नमस्कार भावांनो, बहिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? मी आज बनवायला लागले मटकीची डाळ. कांदा गिंदा कापते आता. तुम्हाला कापकूप करतानाच दाखवा म्हणलं. आता मटकीची भाजी बनवा म्हणलं, डाळ. काय चाललंय तुमचं? कसे आहेत तुम्ही सगळेजण भावांनो, बहिणींनो? बरे आहेत का? पाणी पाऊस कसा आहे तुमच्याकड? आमच्याकडं तर लय येतोय. कांदा गिंदा कापून, टमाटर हे सगळं तयार करून मग भाजी करायला सुरुवात करते. आज डाळच बनवा म्हणलं. भाज्याची पण लय टेन्शन राहते, काय भाजी बनवा, काय भाजी बनवा. एवढा पाऊस सुरू आहे, भाजीपाला आणायला पण जाऊ द्या ना बाजारात, उघडतच नाही, चालूच आहे त्याचा पाणी येणं सारखा सारखा. आत्ता बंद होईल, मग बंद होईल, दिवसभरचा बंद व्हायना. पोळ्यापासून तर कालपासून तर लय पाऊस सुरू झाला, बंद व्हायचं नावच घ्यायना तो. आमच्याकडे एकदा पाऊस सुरू झाला तर बंदच होत नाही. लय पाऊस येतोय सुरतला. आता भाजीची तयारी चालली. मग आता काप करते कांदा हे ते टमाटर. आता कापायला लागले. आता लसण पण कापून घेते याच्यातच. आज काय कुठून नाही राहिले आता. आज छकूच्या पप्पा पुरतीच भाजी बनवायची डाळ. आम्हाला पडेल चुनगुळ्याची भाजी म्हणलं आता यायच्या पुरती डाळ करा. छकूच्या पप्पाला काय चुनगुळ्याची भाजी आवडत नाही, म्हणून म्हणलं थोडी डाळ बनवा. हर्षूला लय आवडते चुनगुळ्याची भाजी.
सारखा सारखा म्हणतोय डाळ भात कर. डाळ भात लय आवडतोय त्याला. झालं आता टमाटर कापणं आपलं. जास्त टमाटर असलं तर आंबट भाजी होती. संभार धुवून घेतलाय, आता कापाय लागले. माती येते आता पावसाळ्याची संभाराला लय. सगळा पिवळा पिवळा यायला लागलाय. शिटीनं काय एवढे चांगले हिरवं येत नाही आपल्या गावाकडच्या वाणी. आपल्या गावाकडं आपल्या शेतीतलंच असतंय सगळं. आता करायला लागली मी डाळ करायला सुरुवात. मटकीची डाळ बनवते. कांदा कापला, लसण, टमाटर, संभार आणि डाळ. काय काय साहित्य घेतलं? मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि लक्ष्मी मसाला. आता मी तेल टाकायला लागले. आता हळद टाकायची सुरुवात करते. आता सगळे मसाले घेतले, आता तेल टाकते भाजीत. काय काय साहित्य घेतलं दाखवलं तुम्हाला मटकीच्या डाळीत. लागलं आता आपलं तेल गरम व्हायला. झालं आता तेल गरम, आता कांदा टाकायला. आता कांदा टाकला, आता तेलात होऊ देते. नेमकंच टाकलाय आता. पावसाळ्यात लय वातावरण बिघडते, समजत नाही, लय वातावरण बिघडते. सर्द्या, खोकले, लेकरं बिमार पडते. वातावरण पावसाळ्याचं बराबर राहत नाही.
अजून काय झाला नाही कांदा आता. आता व्हायला. मीठ घेते चवीपुरतं आता डाळीला. आपल्याला जेवढं लागते तेवढं घ्यायचं मापाचं. चला आता मी कांदा टाकलाय तर फिरून घेते आता. भावांनो बहिणींनो, व्हिडिओ पाहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशी वाटती रेसिपी ते सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला चांगली वाटती का नाही वाटती नक्की सांगा. आज कर आहे पण आमच्या घरी कोणी एवढं चिकन गिकन कोणीच खात नाही. हरसूचे पप्पा खात नाही, छकू खात नाही, हरसू खात नाही, मी खाते. तर इकडं काय एकटीला खाऊ नाही वाटत मला. आई बाबाकडे गेले गावाकडे तर खात असते मी, पण हे तिघं पण खात नाही. एक पोरगं आहे आमच्या सोबत, छकू गावाकडे शिकायला, ते हे दोघं खात नाही, मग मी आणू देत नसते. मला काय एवढं खाऊ वाटत नाही इकडं. दिवाळीला गावाकडे गेल्यावर खात असते मी आई बाबासोबत चिकन, अंडे गिंडे. घरच्याच कोंबड्या असतात आई बाबाच्या घरी, मग खात असते. हरसू नाही खात, त्याचे पप्पा नाही खात, छकू नाही खात. हरसूचा तर जीवच वाटेल नाही, तो तर खातच नाही, कसंच खात नाही तो. त्याला आवडत नाही खायला, जीवच नाही वाटणार याचा. मी तर खात असते आई बाबाकडे गेल्यावर. आम्ही जिकडे राहतो तर आम्हाला मला आवडत नाही चिकन इकडचं, जास्त आणू देत नसते. आता याच्या पप्पाला सुट्टी असली रविवारी तर आणायला लावीन माझ्या पुरतं. हे काय खात नाही दोघं.
झालं आता आपलं टमाटर बारीक. आता मसाले टाकू आपण याच्यात. हळद, मीठ, लक्ष्मी मसाला, गरम मसाला सगळं घेतले, तुम्हाला तर दाखवलंयच मी. आता टाकलं याच्यात सगळे मसाले, मिरची पावडर घेते, आता फिरून घेते. राहिले सुरले टमाटर पण बारीक करते. झाले आता आपले तयार. थोडा सांबार टाकते डाळीत. आता फिरून देऊन घेते, फिरवलं. आता डाळ टाकते. हळद टाकते आता थोडी. थोडी टाकावं लागते, आपल्या गावाकडच्या सारखी नाही, लय मोठी टाकावं लागते. इकडं लय लवकर कलर येतोय भाजीला, आणि लय टाकली तर मग उगीर उगीर लागते ती. सगळे हळदीचाच वास मारते, तर कमीच टाकावं लागते. पाणी टाकते आता. आता पाणी टाकलं, आता तुम्हाला शिजवल्यावर दाखवते डाळ. आता आपण शिजू देऊया डाळीला. शिजू देते डाळीला आणि डाळ तयार झाल्यावर दाखवते तुम्हाला मी भावांनो बहिणींनो. झाली आपली भावांनो बहिणींनो भाजी. आता पोळ्या करून घेतल्या, मटकीची डाळ बनवली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. डाळ बनवली मटकीची, आता पोळ्या बनवल्या.
पोळ्या बनवल्या, झाली आता एक पोळी राहिली शेकायची. तेल लावायला लागले पोळीला. आपली डाळ तयार झाली, आता झाकण ठेवते. मटकीची डाळ आहे. झाली आता आखरीची पोळी राहिली. तुम्हाला काय दाखवत नाही, सगळ्याच्याच घरी पोळ्या बनत्यात, म्हणून मी काय पोळ्या करताना दाखवत नाही, भाजीचीच रेसिपी दाखवत असते. जास्त पोळ्याचं नाही दाखवू राहिली मी, भाजीचीच रेसिपी दाखवते. झाली आता शेकली आपली पोळी, आता एकीकडूनच राहिली. सगळे पाणी पावसाची काळजी घेता. आता चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो, बहिणी.